हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या सोमवार 6 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. उर्वशीने गिरिजाचा खूप छळ केलाय. गिरिजाला चक्क आपली चप्पल पुसायला लावलीये, तिच्याकडून संपूर्ण दुकान साफ करून घेतलंय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रभास हा वासंतीला सांगतो, अक्का मी त्या हुडगीला म्हणजे मुलगीला शोधून आणतो. पण त्याच वेळेस nageshwar आणि उर्वशी घरी येतात. उर्वशी आणि nageshwar हे दोघे पाहतात तर प्रभास हा पुन्हा व्हीलचेअरवर बसलेला असतो. पण त्याला असं घराबाहेर पाहून उर्वशी वासंतीवर खूप चिडते आणि म्हणते, काय गं वासंते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला खोलीमधून बाहेर आणण्याची? वासंती घाबरून म्हणते, ते कायम खोलीमध्ये कोंडलेले असतात ना, म्हणून मला असं वाटलं. तर उर्वशी चिडून म्हणते, तो माझा नवरा आहे, त्याला काय करायचं आणि काय नाही ते मी ठरवेल. तुझ्या नवऱ्याच्या हाताला लागलंय, तू त्याच्याकडे लक्ष दे. असं म्हणून उर्वशी प्रभाची व्हीलचेअर पुन्हा एकदा रूममध्ये घेऊन जाते. तर वासंती nageshwarला विचारते, तुम्हाला काय झालंय? nageshwar तिच्यावर चिडून तेथून निघून जातो. यांना नेमकं काय झालंय हाच प्रश्न वासंतीला पडतो. तर इकडे girija आणि प्रभास म्हणजेच rudra एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात विशाखा तेथे येते आणि प्रभासला पाहून खूप खुश होते. हिरो असं म्हणून ती प्रभासशी हात मिळवते. तर तिला रुद्रप्रताप हाच आहे असं वाटतं. girija सांगते, हा तर श्रीमंत दादा आहे, हा रुद्रप्रताप नाहीये असं म्हणून विशाखा त्यालाही दादा म्हणून हाक मारते. तर दादा म्हणतो, दादा नाही, फक्त श्रीमंत. आणि हे दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. girija आणि प्रभास एकमेकांशी गप्पा मारत असतात. girija ही रुद्रला प्रभास म्हणते, हे श्रीमंतला समजतच नाही. girija सांगते, मला महत्वाचं काम आहे, मी आता घरी जाते. आणि ती विशाखाबरोबर जाते. श्रीमंत विचारतो, ही काय भानगड आहे? रुद्रप्रताप झालेला सगळा प्रकार त्याला सांगतो की तिला असं वाटतंय की मीच प्रभास आहे आणि माझ्या डोक्यावर परिणाम झालाय. श्रीमंत त्याला समजावून सांगतो, कधी चेष्टेची सजा होईल हे तुलाच कळणार नाही, तिला सगळं सत्य सांग. तर rudra म्हणतो, जाऊ दे, आपण तेव्हाच तेव्हा पाहू, आता तर मला मजा येते असं म्हणून तो श्रीमंतला तेथून घेऊन जातो. इकडे विशाखा आणि girija दोघीही घरी जात असतात. विशाखा गिरिजाला विचारते, तुला कार्यक्रमात काय झालं होतं, चक्कर काय येत होती? girija सांगते, त्या nageshwar साहेबांच्या हातात जे ब्रेसलेट होतं ना, त्यात घुंगरू होते. घुंगराचा आवाज ऐकून मला खूप त्रास झाला, चक्कर आली. विशाखा म्हणते, हे काय नवीन आहे का? मागे एकदा आपण उसाचा रस प्यायला गेलो होतो तेव्हा त्या गुऱ्हाच्या घुंगरांचा सुद्धा तुला त्रास झाला होता, तेव्हाही तुला चक्कर आली होती. girija म्हणते, हो खरंय ना, मला त्याचा खूप त्रास होतोय. विशाखा तिला समजावून सांगते, आता हे सगळं विसरून जा आणि पुन्हा एकदा तू त्या प्रभासचा विचार कर, काय हिरो येतो, किती भारी आहे.
girija चिडून म्हणते, माझ्या डोक्यात काहीही भरू नको. तर विशाखा म्हणते, ठीक आहे, तू नको करू त्याचा विचार, मी त्याचा विचार करते. girija म्हणते, एकदम मस्त, तू त्याचा विचार कर, तुमची जोडी अगदी शोभून दिसेल, कारण तू सुद्धा डोक्याने ढिल्ली आणि त्याचाही एक स्क्रू ढिला, तुमच्या दोन वेड्यांची जोडी चांगलीच जमेल. विशाखा आणि girija दोघीही तेथून निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी nageshwar त्याच्या वाड्यावर असतो. तेवढ्यात गुरुजी तेथे येतात आणि म्हणतात, nageshwar साहेब, मी तुमच्यासाठी एक जालिम उपाय घेऊन आलोय. संकट हे तुमच्या जवळ आहे की तुमच्यापासून लांब आहे हे आपल्याला यामुळे कळेल. nageshwar विचारतो, आता या पाण्याचं काय करायचंय? संपूर्ण घरभर शिंपडायचंय की या पाण्याने आंघोळ करायची आहे? तर गुरुजी सांगतात, असं काहीच करायचं नाहीये, एक नाणं द्या. nageshwar हे नाणं पाण्यामध्ये टाकतो. गुरुजी सांगतात, हे मंतरलेलं पाणी आहे आणि जर संध्याकाळपर्यंत हे असं स्वच्छ राहिलं तर धोका खूप लांब आहे आणि जर हे गढूळ झालं, याचा रंग बदलला तर धोका हा उंबरठ्याजवळ आलाय असं समजायचं, असं तो nageshwarला सांगतो आणि एक नियम घालून देतो की संध्याकाळपर्यंत तुमच्या घरातील लक्ष्मी ही घराबाहेर नाही जायला पाहिजे. nageshwar हो म्हणतो. तर इकडे मोनू हा शाळेला जाण्याची तयारी करत असतो. girija त्याला डबा देते आणि डबा संपवायला सांगते, पण मोनू खूप शांत शांत असतो. girija विचारते काय झालं, तर मोनू काही न सांगता तेथून जाऊ लागतो. girija विचारते, खरं सांग काय झालंय, तर मोनू म्हणतो, आधीच तुझ्या डोक्याला कमी टेन्शन आहेत का, अजून टेन्शन कशाला देऊ. girija म्हणते, तू काही नाही सांगितलं ना तर मला जास्त टेन्शन येईल, काय झालंय ते सांग. मोनू सांगतो, शाळेची फी या महिन्यात नाही भरली ना. गिरिजाला मोठा धक्का बसतो. मोनू म्हणतो, मला माहितीये तुझ्याकडे पैसे नाहीयेत, तुझ्या पगाराचे सगळे पैसे त्या बेवड्याने केलेल्या उधारी संपवण्यात गेलेत. girija चिडून म्हणते, तुला कितीदा सांगितलंय असं बोलायचं नाही. मोनू सॉरी म्हणतो आणि म्हणतो, कधी कधी मला असं वाटतं मी सुद्धा शाळा सोडून द्यावी आणि कुठेतरी नोकरी करावी, तेवढेच थोडे पैसे घरात येतील. girija म्हणते, अल्ला मोठा शहाणा, मी कष्ट करते फक्त तुझ्यासाठी, तू शिकून मोठं व्हावं, काहीतरी चांगला माणूस बनावं म्हणूनच ना. तू नको काळजी करू, मी आज ॲडव्हान्स पगार मागते दुकानातून आणि तुझ्या शाळेची फी भरते, पण यानंतर असं कधी गप्प गप्प नाही बसायचं. मोनू गिरिजाला मिठी मारतो, दोघेही खुश होतात. तर इकडे वासंती माळ्याला पैसे देऊ लागते. तुम्ही सर्व झाडांची छाटणी केली असं ती म्हणते. हा माळी पैसे घेतो, तेवढ्यात nageshwar तेथे येतो आणि चक्क या माळ्याच्या कंबड्यात लात मारतो आणि वासंतीवर चिडून म्हणतो, तुम्ही आमच्या वाईटावरच टपल्यात, कधी चांगलं करणारच नाही, नेहमी चुकीचं करणार. सांगितलंय ना गुरुजींनी, घरातली लक्ष्मी बाहेर नाही गेली पाहिजे, मग याला कशाला पैसे देताय, असं म्हणून nageshwar या माणसाला तेथून हाकलून लावतो. वासंती सुद्धा घाबरते. nageshwar उर्वशीला कॉल करून याबद्दल सांगण्याचा विचार करतो, पण उर्वशी त्याचा फोनच उचलत नाही. इकडे girija ही रस्त्याने जात असते.
तेवढ्यात तिला पुन्हा एकदा घुंगरांचा आवाज येतो आणि तिला चक्कर येऊ लागते. प्रभास तेथे येतो आणि विचारतो, girija काय झालंय? girija त्याला झालेला सगळा प्रकार सांगते की ब्रेसलेटच्या घुंगरांचा आवाज ऐकून मला चक्कर आल्यासारखं होतं. प्रभास विचारतो, तुमच्या लहानपणी काही घडलं होतं का? तर girija सांगते, मला काहीच आठवत नाहीये, मला महत्वाचं काम आहे, मी जाते. असं म्हणून girija तेथून निघून जाते. rudra हा गिरिजाकडेच एकटक पाहत राहतो. girija तिच्या दुकानात पोहोचते तर या साडीच्या दुकानामध्ये कुणीही नसतं. ती सर्वांना आवाज देते, मालक, विशाखा, ऋषिकेश दादा, पण तेथे कुणीही नसतं. त्याच वेळेस दुकानाचं शटर बंद होतं. girija मागे वळून पाहते तर तिच्यासमोर उर्वशी उभी असते. उर्वशीला पाहून तिला मोठा धक्काच बसतो. girija विचारते, तुम्ही येथे काय करताय? मालक, मालक. तर उर्वशी मालकाला हाक मारते. मालक तेथे येतो आणि म्हणतो, हो मॅडम, काय सांगा? तर girija विचारते, मालक या इथे काय करताय आणि आपलं दुकान यांनी का बंद केलं? मला थोडे पैसे हवे होते, पैसे मिळतील का? तर मालक सांगतात, या तुळजापुरात त्यांचा शब्द कुणी नाही मोडू शकत. त्यांनी दुकान बंद करायला सांगितलंय आणि त्या जे म्हणतील ते तुला करावं लागेल. गिरिजाला जबर धक्काच बसतो. गिरिजाला उर्वशी म्हणते, तुला तुझ्या भावासाठी पैसे हवे आहेत ना, मी देते तुला पैसे, पण त्याआधी माझं एक काम करावं लागेल. girija विचारते, कोणतं काम? तर उर्वशी सांगते, या दुकानातील काना कोपरा पुसून काढायचा, अगदी लखलख स्वच्छ करायचा. गिरिजाला जबर धक्काच बसतो. girija म्हणते, मालक या काय बोलताय? तर मालक म्हणतो, girija I am sorry, पण तुला यांचं ऐकावं लागेल, नाहीतर हे दुकान माझ्या हातातून जाईल आणि तुझी नोकरीसुद्धा. गिरिजाला जबर धक्काच बसतो. girija हे काम करण्यासाठी तयार होते, कारण तिला मोनूच्या शाळेची फी भरायची असते. त्यानंतर मालक तिला एक कपडा आणि पाण्याची बादली आणून देतो. girija ही चक्क संपूर्ण दुकानाची साफसफाई करू लागते, फरशी पुसू लागते. त्यामुळे उर्वशीला खूप आनंद होतो. इकडे रुद्रप्रताप गिरिजाच्या घरी पोहोचतो. तो घरामध्ये जाणार, तेथे सगुणा मावशी येते. सगुणा मावशीला पाहून rudra खूप खुश होतो. तर girija संपूर्ण दुकानाची साफसफाई करते आणि म्हणते, साफसफाई झालीये. उर्वशी ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी चालत जाते आणि म्हणते, सफाई कोठे झालीये? माझ्या चपलांचा चिखल येथे लागलाय, गुपचूप साफ कर. गिरिजाचा नाईलाज होतो आणि ती तेवढी जागा साफ करते. तर उर्वशी पुन्हा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते आणि म्हणते, पहा हे सुद्धा खराब झालं, आता मी तरी काय करू, माझ्या चपलाच खराब आहे. तुला जर काम लवकर आवरायचं असेल ना तर माझ्या चपला साफ कर. हे ऐकून गिरिजाला जबर धक्काच बसतो, पण पैशांसाठी तिचा नाईलाज झालेला असतो आणि उर्वशी जे काही म्हणेल ते करण्यासाठी ती तयार होते. तर आपण गिरिजाचा बदला घेतोय, तिचा छळ करतोय, त्यामुळे उर्वशी चांगलीच खुश होते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija ही चक्क nageshwarच्या वाड्यासमोर पोहोचणार. वासंती देवी आईला प्रार्थना करेल की या घराच्या वारसाला इथे पाठव, ज्यामुळे या घरचं कल्याण होईल. आणि त्याच वेळेस girija ही nageshwarच्या वाड्यामध्ये पाय ठेवणार आणि फुलांनी तिचं स्वागत होईल. गिरिजाने पाय ठेवल्यानंतर nageshwarच्या घरात वादळ येईल, त्याचा फोटो हा चक्क खाली पडणार, फुटणार आणि मोठा अपशकुन होईल. त्यामुळे nageshwar खूप घाबरेल, पण त्याच्या घुंगराच्या आवाजांनी गिरिजाला चक्कर येईल, ती खाली पडणार. इतक्यात रुद्रप्रताप तिला सावरणार आणि गिरिजाला आपल्या घरी पाहून त्याला आश्चर्याचा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.